Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
अहिल्यादेवी होळकर मोफत पास ही शासनाची मुलींसाठीची योजना संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. मागील काही दिवसांपासून नरळेवाडी, अचकदानी, खरात वस्ती, शेळकेवाडी, धायटी, मठवस्ती, वाकी, शिवणे या रूटवर सांगोला आगाराने एस टी बस सेवा सुरू केली आहे. त्यानिमित्ताने सांगोला आगाराचे श्री तोंडे साहेब आणि श्री पवार साहेब यांच्या उपस्थितीत मुलींना मोफत पास वाटप करण्यात आले. सुरुवातीला मान्यवरांचे विद्यालयातर्फे प्राचार्य विजयकुमार वाघमोडे यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी सुरू केलेली एस टीची सेवा कायम सुरू ठेवण्यात येईल, असे श्री तोंडे साहेब यांनी सांगितले. त्याचा फायदा प्रवाशांना देखील होणार आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.